शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. शेतकऱ्यांना ई पीक नोंदणीला यापुढे मुदतवाढ नाही. 30 नोव्हेंबरपर्यंत शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी करून घ्यावी, महसूल विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. अतिवृष्टी व तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यासाठी अडचणी येत आहे. अतिवृष्टी बाजारभावाचा वार, आता खतांच्या दरवाढीचा घाव. राज्यातील अडचणी सापडलेल्या शेतकऱ्यापुढील संकटांची मालिका संपेना. यावर्षी रब्बी हंगामामध्ये खताचे दर झपाट्याने वाढले आहे. वाढलेले खताचे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अखेर हमीभाव केंद्रांना मुहूर्त लागला. 15 नोव्हेंबरपासून राज्यात सुरू होणार MSP हमीभावाने सोयाबीनची खरेदी. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्याकडील सोयाबीन, मूग आणि उडदाची विक्री करण्यासाठी आधी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करण्याचे काम करावे लागेल. बुकिंगनंतर स्लॉट मिळणार तरच कापूस विकता येणार. शेतकऱ्यांना हमीभावाने CCIवर कापूस विक्रीसाठी कपास किसान ॲपवर नोंदणी करून स्लॉट बुकिंग करावी लागेल. कपास किसान ॲपवर नोंदणी करण्याची मुदत आता 31 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये आजपासून जमा होत आहे. 2 ते 3 दिवसामध्ये सर्वच पात्र बहिणींच्या खात्यामध्ये सन्मान हप्ता जमा करण्यात येईल, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. PM किसानचा दुहेरी लाभ रोखण्यासाठी हालचाली सुरू. आता PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ पती किंवा पत्नी दोघांचेही नावे शेती असल्यास एकालाच मिळणार या योजनेचा लाभ. रब्बी हंगामामध्ये 6 पिकासाठी विमा योजना सुरू. 15 डिसेंबरची मुदत. नुकसानीपासून बचाव व्हावा यासाठी योजना, शेतकऱ्यांनी सहभाग घ्यावा. ज्वारीसाठी 30 नोव्हेंबर तर कांदा, हरभरा आणि गव्हासाठी 15 डिसेंबरपर्यंत विमा भरण्याची अंतिम मुदत. स्वतंत्र लढा उभारून तात्काळ कर्जमाफी मिळवावी, बच्चू कडू यांचे टीकाकारांच्या आरोपांना प्रत्युत्तर. दगाफटका झाल्यास तीव्र आंदोलन करू, म्हणजे दिलेल्या वेळामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी न मिळाल्यास तीव्र आंदोलन करू असे बच्चू कडू म्हणाले. राज्य सरकारने रब्बीच्या पेरणीसाठी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपये देण्याची घोषणा केली होती. त्या रब्बी अनुदानाच्या वितरणाला आता सरकारने सुरुवात केली असून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे.
शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी, नुकसानग्रस्त सर्व शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार, मंत्री गिरीश महाजन यांची माहिती. जिल्ह्यातील द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले आहे. अशा शेतकऱ्यांना भरपाई मिळणार. परतीच्या पावसामुळे खरीप हंगामातील पिके झाली भुईसपाट. यावर्षी खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी होऊन आणि परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. फुलोऱ्यामध्ये तुरीचे पीकही सापडले आर्थिक संकटात. सोयाबीनची आवक वाढली, दर पोहोचले 4445 रुपयावर. अनेक बाजार समितीमध्ये दैनंदिन सरासरी 5000 क्विंटलची आवक. गेल्या 5 दिवसातील सोयाबीनचे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 15 नोव्हेंबर पासून हमी भावाने सोयाबीन खरेदी होणार सुरू. साखर कारखान्यांच्या गळीत हंगामावर पावसाचे सावट. राज्य सरकारने 1 नोव्हेंबर पासून ऊस तोडणीला परवानगी दिली असली तरी अवकाळी पावसामुळे शेतामध्ये पाणी चिखल असल्यामुळे ऊस तोडणीला विलंब होत आहे. बोंडअळीने लावली वाट, शेतकरी पुन्हा संकटात. यावर्षी अतिवृष्टी व बदलत्या हवामानामुळे कपाशीवर बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्यामुळे यावर्षी सर्वच बाजूने कपाशीचे उत्पन्न घटणार आहे. खरीपाने मारले, रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी बळीराजा झाला पुन्हा सज्ज. अतिवृष्टीमुळे जमीन ओली असली तरी मशागतचे काम सुरू. काही भागामध्ये पेरणीच्या कामांना आला वेग. जिल्ह्यातील दूध उत्पादकांना अल्पशा नफ्यावर करावा लागत आहे व्यवसाय. यावर्षी जनावरांच्या पशुखाद्याच्या भावामध्ये झपाट्याने वाढ झाली आहे. मात्र दूध दरामध्ये कमी दर असल्यामुळे दूध उत्पादक शेतकरी हैराण. फळांचा राजा कोल्हापुरामध्ये देवगड हापूस आंबा बॉक्सला मिळाला तब्बल 4200 रुपयांचा भाव. सध्या आता बाजारामध्ये हापूस आंब्याची आवक सुरू झाली आहे. कोल्हापूरमध्ये 14 नगाच्या आंब्याला 4200 रुपयांचा भाव मिळाला. या योजनेअंतर्गत मिळते 5000 रुपयांची मदत. 2 हप्त्यामध्ये प्रधानमंत्री मातृवंदना योजनेद्वारे गरोदर महिलांना 5000 रुपयांची मदत दर 2 हप्त्यांनी दिली जाते. आता बोगस मजूर होणार आऊट. मनरेगामध्ये फेस ई केवायसीची सक्ती. मनरेगात मजुरांना आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक लिंक असणे आता बंधनकारक केले आहे. आधार डेटाशी फोटो स्कॅन जोडल्यानंतरच होणार मजुरांचे हजेरी पत्रक. अतिवृष्टीचा फटका, नाफेडची हेक्टरी 16 क्विंटलची खरेदी मर्यादा घटणार. गतवर्षी खरेदी केंद्रावर 1 हेक्टर सोयाबीनची नोंद करणाऱ्या शेतकऱ्यांना 16 क्विंटल माल विक्री करता येत होती. ही मर्यादा यावर्षी घटविणार आहे. घरगुती गॅस ग्राहकांनो, तुम्ही ई-केवायसी केली का? गॅस कंपनीची मोहीम. उज्ज्वला गॅस ग्राहकांना 8व्या आणि 9व्या रिफिलसाठी दरवर्षी ई-केवायसी करावी लागते. ग्राहकांनी ई-केवायसी करण्यासाठी आपल्या गॅस कनेक्शन एजन्सीमध्ये गॅस कार्ड घेऊन जावे. 2 कोटीवर होत आहे उलाढाल. बटाट्याने दिली शेतकऱ्यांना नवी दिशा. लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील मुरब्बी गावामध्ये 60% शेतकरी दरवर्षी बटाटा लागवड करून लाखो रुपयाचे उत्पन्न घेत आहे.
हरभरा ज्वारीचे बियाणे वाटप सुरू. जालना जिल्ह्यातील पूरग्रस्त व अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना प्रत्येकी 10 किलो हरभरा आणि 5 किलो ज्वारी बियाण्यांचे वाटप करण्यात येत आहे. परतूरमध्ये रब्बी पिकावर गोगलगायींचा हल्ला, पिके नष्ट झाल्याने शेतकरी झाले चिंतेत. अतिवृष्टीच्या तडाख्यानंतर रब्बी हंगामामध्ये पेरणी करून ठेवलेले हरभरा, गहू आणि ज्वारी आदी पिकावर गोगलगायीने उपद्रव केल्यामुळे शेतकरी झाले हैराण. ई-केवायसी अभावी जालना जिल्ह्यातील 2,46,339 शेतकऱ्यांच्या खात्यावर आर्थिक मदत जमा होईना, तर आतापर्यंत 2,62,400 शेतकऱ्यांच्या खात्यावर 431 कोटी रुपये जमा करण्यात आले आहे. अतिवृष्टीमुळे पिके काढण्यास अडचण, नुकसानही प्रचंड झाले, शेतकरी हतबल. यावर्षी खरीप हंगामामध्ये लागवड केलेल्या सोयाबीन, मका, भाजीपाला पिके काढताना अतिवृष्टी, अवकाळी पावसाचे शेतकऱ्यावर संकट येत आहे. फार्मर आयडी नसेल तर मदतीवर फिरणार पाणी. शेतकऱ्यांना pmkisan, अतिवृष्टीची भरपाई, विमा अनुदान आदींचा लाभ घेण्यासाठी फार्मर आयडी काढून घेणे आवश्यक आहे. करडईचे तेल भडकले तरीही पेरणीचे क्षेत्र का वाढेना? आरोग्यासाठी लाभदायक असलेले करडईचे तेल उच्चांकी 220 रुपये किलोवर पोहोचले आहे. मात्र अनेक जिल्ह्यांमध्ये करडईचे लागवड पेराव वाढत नाही. साहेब, खरीप पिके काढली, कशी करणार ई पीक पाहणी? राज्य शासनाने दिली ई पीक पाहणीसाठी 30 नोव्हेंबरची आणखी मुदतवाढ. कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे खूप आवश्यक आहे. मुसळधार पावसाने शेतकऱ्यांच्या मेहनतीवर फेरले पाणी. लाडसांगवीमध्ये वाऱ्यासह मुसळधार पावसाचे थैमान सुरू. वृक्ष ओलमून पडले. मका पिकाला पावसामुळे फुटले कोंब. चाकण बाजारामध्ये कांदा बटाट्याची आवक वाढली. पालेभाज्याचे बाजारभाव तेजीत. येथील स्थानिक बाजारपेठेमध्ये पालेभाज्यांची आवक वाढताना दिसून येत आहे. आजचा भाजीपाला दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. शेतकऱ्यांना विदेश दौऱ्यासाठी मिळणार 2 लाख रुपयांचे अनुदान. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. शेतकऱ्यांना विदेशातील अत्याधुनिक तंत्रज्ञानाविषयी माहिती मिळावी यासाठी कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना परदेशात जाण्याची संधी. मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी आणखी 65 कोटींचा निधी मंजूर. मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी नुकतेच 1418 कोटींचा निधी मंजूर केला आहे. त्यानंतर आणखी 65 कोटी रुपयाच्या निधीला शासनामार्फत मंजुरी देण्यात आली आहे. सोयाबीन उत्पादनात 20 लाख टनांची घट होण्याची शक्यता. यावर्षी खरीप हंगामातील सोयाबीनची पिके अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झाली आहे. जास्त पाऊस आणि बुरशीजन्य व्हायरसमुळे यावर्षी सोयाबीन उत्पादनात घट होणार आहे. राज्यातील जमीन खरडून गेलेल्यांना सरसकट दिलासा नाहीच. अटी शर्तीमुळे बहुतांशी शेतकरी राहणार वंचित. अतिवृष्टी आणि पुरामुळे खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना NDRFच्या निकषानुसार केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरीच मदतीसाठी पात्र ठरणार आहे.
नुकसानीचा हमीभावापेक्षा 1128 ते 1728 रुपये कमी दराने सोयाबीनची होत आहे खरेदी. हिंगोली, परभणी जिल्ह्यातील स्थिती. सोयाबीनला ओलावा, डाग असल्याचे कारण देत व्यापारी कमी दराने खरेदी करत आहे सोयाबीन. शासन निर्णयाची होळी करून आंदोलक शेतकऱ्यांचा संताप. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तुटपुंजी आर्थिक मदत देण्यापेक्षा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा यासाठी अनेक शेतकऱ्यांकडून ठिकठिकाणी शासन निर्णयाची होळी करण्यात येत आहे. पीक विमा न भरलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा मिळणार आर्थिक मदत. DPCच्या बैठकीमध्ये ठराव. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई देण्यासाठी प्रयत्न करणार. शेतकऱ्यांना कांद्याच्या बियाणांची शोध घेण्याची वेळ. अतिवृष्टीमुळे लावलेले कांदा रोपटे बियाणे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कांदा बियाणांची शोध घेण्यासाठी करावी लागत आहे भटकंती. शेतकऱ्यांची मदत अडकली तांत्रिक घोळ्यात. 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मिळणार आर्थिक मदत. कोरडवाहू क्षेत्रासाठी 18,500 रुपये तर हंगामी बागायतदारांना 27,000 रुपये देण्यात येणार आहे. 81 गावातील शेतकऱ्यांना मिळणार 57 कोटी रुपयांची नुकसान भरपाई. सोलापूर जिल्ह्यातील 59,730 शेत्यात जमा. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. अल्पवयीन मुलांचे आधार कार्ड 2028 पर्यंत राहणार मोफत. 5 वर्षे वयोगटातील मुलांचे आधार निर्मिती अपडेटची कामे पूर्णपणे मोफत असणार असून शासनामार्फत 125 रुपये आर्थिक सहाय्य म्हणून आधार केंद्राला दिले जाईल. अनेक जिल्ह्यातील सरासरी क्षेत्रापेक्षा 70% यावर्षी रब्बीचा पेराव वाढणार आहे. यावर्षी शेतकऱ्यांचा खरीप हंगाम वाया गेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी रब्बी हंगामावर क्षेत्र पेरणी वाढवली आहे. शेतकऱ्यांचा संताप. शासन निर्णयाची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होळी. शासन पॅकेज म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखे आहे. शेतकऱ्यांना सरसकट भरीव वाढीव मदत करावी. कापूस खरेदी केंद्र उघडले, आता शेतकऱ्यांना युजर ID नोंदणीसाठी धावपळ. अनेक जिल्ह्यांमध्ये कापूस महामंडळ CCI कडून कापूस खरेदी केंद्र सुरू केले आहे. शेतकऱ्यांना CCI नोंदणी करण्याचे आवाहन. हमी दरापेक्षा सोयाबीन 1,500ने कमी. अमरावती जिल्ह्यातील स्थिती. शेतकरी हतबल. शासन नोंदणी खरेदी अभावी व्यापाराद्वारे शेतकऱ्यांची होत आहे आर्थिक लूट. आजचे सोयाबीनचे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आणखी 285 कोटी रुपये मंजूर. शेतकऱ्यांची दिवाळ. परभणी जिल्ह्यातील 4,39,297 शेतकऱ्यांना 285 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला.